नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी 1100 क्विंटल अवकालेले जास्तीचा दर आहे 5965 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5852 रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी 9 क्विंटल अवकालेले जास्तीत दर आहे 5600 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5600 रुपये क्विंटल. जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी 42 क्विंटल अवकालेले जास्तीचा दर आहे 7500 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी 1015 क्विंटल अवकाले जास्तीत दर आहे 5700 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5551 रुपये क्विंटल.